नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विशाल साळे, step grow fertiliser private limited प्रतिनिधी विशाल साळे. तर आज आपण उंटवाडी या ठिकाणी आलो आहोत. अं, उंटवाडी ते आपण अं, यांना Zenox हा प्रोडक्ट स्टेप ग्रोचा दिला होता. तर अं, त्यांना रिझल्ट कसा आला हे त्यांच्याकडून आपण विचारून घेऊ. नमस्कार, तुमचं नाव सांगा सर्वप्रथम.
नमस्कार. रमेश पवार, उंटवाडी, सांगली सांगली हा.
गाव, तालुका जत, जिल्हा सांगली. तुमचा मोबाईल नंबर सांगा साहेब.
शहाण्णव झिरो शेहेचाळीस अडतीस झिरो अडतीस चार पाच चार.
तर तुम्ही स्टेप ग्रो फर्टिलायझरचं Zenox हे जे वापरलं ते अं, वापरल्यानंतर तुम्हाला तुमच्या मक्यामध्ये काय बदल दिसला?
हा. मक्कामध्ये मक्याला काळोखी आले आणि मक्याची उंची वाढली.
बर, म्हणजे प्लॉट थांबला होता तुमचा, त्याची उंची वाढली,
मग थांबला होता. चार पाच सहा पानावर आल्यावर एकदा स्प्रे घेतला, त्यानंतर काळोखी बी वाढली आणि उंची पण वाढली मक्याची आणि साईज पण मोठी आली.
स्प्रे घेतला तुम्ही. हा, बर,
आणि त्यानंतर पुढे पंधरा दिवसांनी स्प्रे घेतला घेतला
दुसरा स्प्रे तुम्ही घेतला. बर, दुसरा स्प्रे घेतल्यावर पण तुम्हाला तसंच म्हणजे पानाची साईज वगैरे चांगली वाटली.
चांगली एक नंबर.
बर
हा, त्यामुळं त्यात काही हे नाही.
बर, तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकाल Zenox बद्दल?
नाही, वापरायला चांगला आहे ते शेतकऱ्याला.
म्हणजे शेतकऱ्यांनी बिनधास्त वापरावं, शंभर टक्के रिझल्ट आहे तुम्हाला.
होय, आणि शंभर टक्के वापरावं. हा रिझल्ट आहे, शंभर टक्के आहे, त्यात काय नाही.
बर, तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता त्यांनाही रिझल्ट खूप सुंदर आलेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी आपलं स्टेप ग्रो फर्टिलायझरचं Zenox हा प्रोडक्ट वापरावा आणि आम्हाला त्याचा फीडबॅक जरूर कळवावा. तर तुम्ही बघू शकता, तर तुम्ही बघू शकता हे जे दा- अं, धाटाची म्हणजे जाडी वगैरे आहे, क्वालिटी तुम्ही बघू शकता, पानाची क्वालिटी बघू शकता.
हम्म. हो हो, धन्यवाद, आभार आहे.
तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.